आई स्वयंपाक करून ठेव, आलोच, असं म्हणत 22 ऑक्टोबरला अक्षय घराबाहेर पडला. ते पुन्हा परतलाच नाही. पण आता अकोल्यातील बहुचर्चित अक्षय नागलकर बेपत्ता प्रकरणाचा उलगडा पोलिसांनी केलाय. जुन्या वैमनस्यातून एकूण 8 आरोपींनी अक्षय नागलकरची हत्या करून पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केल्याचं उघड झालंय. अक्षय नागलकरला त्याच्या साथीदारांनी हॉटेल MH30 मध्ये बोलावलं. अक्षय पोहोचताच त्याच्या डोळ्यात मिरची पूड फेकली आणि तेवढ्यात चंद्रकांत बोरकर यानं पाठीमागून त्याच्या मानेवर धारदार शस्त्रानं वार केला. क्षणात अक्षय रक्तबंबाळ अवस्थेत कोसळला आणि त्यानंतर बोरकर आणि त्याच्या साथीदारांनी निर्दयीपणे वार करत त्याची जागेवरच हत्या केली. चंद्रकांत बोरकर आणि अक्षय नागलकर या दोघांमधला जुना वाद विकोपाला गेला होता. दोघेही एकमेकांना संपवण्याचा कट आखत असल्याची माहिती पोलीस तपासात समोर आली आहे. वैर इतकं तीव्र झालं की दोघांपैकी कुणाचा तरी जीव जाईल असं बोललं जात होतं. दोघं एकमेकांसमोर यायचे तेव्हा एकमेकांना शिवीगाळ करणं, टोमणे मारणं आणि धमक्या देण्याचे प्रकार घडायचे, अशी माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे. या वादामुळे दोघांनाही जीवाची भीती होती. त्यातच अक्षय नागलकरकडून जीवाला धोका असल्याची भीती आरोपी चंद्रकांत बोरकरला होती आणि या भीतीमुळे त्याची हत्या झाल्याची घटना घडली.
दिनांक 23 रोजी 23/10/2025 रोजी डाबकी रोड पोलीस स्टेशन येथे अक्षय नागलकर यांची मिसिंग तक्रार दाखल करण्यात आली होती. त्या मिसिंग तक्रारच्या अनुषंगाने माननीय SP साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही 6 टीम तयार केल्या, जेणेकरून त्या मिसिंगचा शोध लागावा. आणि त्याच्यामध्ये काही लास्ट सीन पर्सन्स जे होते त्यांच्याकडे आम्ही इन्व्हेस्टिगेशन केलं, त्यांच्याकडे त्यांचं इंटरोगेशन केलं. त्यांच्या माहितीमधून आम्हाला ही लिंक पुढे लागत गेली आणि त्यातून असं निष्पन्न झालं की अक्षय नागलकर यांची MH30 या हॉटेलमध्ये हत्या करण्यात आली. त्यानंतर त्यांची जी बॉडी होती ती मोरगाव भाकरे या गावातील शेत शिवारामध्ये त्यांना जाळण्यात आलं. तिथे त्या शेतामध्ये टीनचं एक शेड करण्यात आलं होतं, तिथे त्यांना जाळण्यात आलं. जाळल्यानंतर तिथे पुरावा उरू नये म्हणून जे उरलेलं राख वगैरे होती ती तिथून आरोपींनी डिस्पोज केली आणि त्या शेडला, टीनच्या शेडला आतमधून धुवून त्याला कलरिंग केलेली आहे, जेणेकरून कुठलाही पुरावा त्या ठिकाणी दिसू नये. आणि हे जे चौकशीमध्ये आमच्याकडे काही नावं समोर आले होते, त्यापैकी 4 जण हे आता आरोपी आमच्या ताब्यामध्ये आहे, जे मुख्य आरोपी आहेत, आणि इतर 4 जणांचा शोध आमचे पोलीस पथक त्या ठिकाणी घेत आहेत. यामध्ये 3 दिवसापासून पोलिसांनी देखील अतिशय मेहनत घेतलेली आहे. कुठलाही याच्यामध्ये टेक्निकल पुरावा नसताना ह्युमन इंटेलिजन्सच्या बेसिसवर आपण पोलिसांनी, अकोला पोलिसांनी या मिसिंगमधून एक गंभीर असा गुन्हा हा निष्पन्न केला आहे. यामध्ये माननीय पोलीस अधीक्षक साहेबांच्या मार्गदर्शनामध्ये आता पोलीस स्टेशन डाबकी रोड येथे एक गुन्हा दाखल होत आहे, यामध्ये 302चा, आणि त्या सदर गुन्ह्याचा तपास आम्ही स्वतः त्या ठिकाणी करणार आहे.
हत्येमागचं कारण काय?
या हत्येमध्ये त्यांचे वैयक्तिक काही वाद होते पूर्वीचे, ज्याच्यामध्ये रायव्हलरी आपण म्हणू शकतो आणि थोडेसे त्यांच्यामधले मिसअंडरस्टँडिंग, गैरसमज आणि त्यातून तयार झालेले ते आपसी वाद, यातून ते सदरची हत्या झालेली आहे.
तर आरोपीचे नाव?
याच्यामध्ये एकूण 8 आरोपी आहेत. चंद्रकांत बोरकर, ब्रह्मा भाकरे, रोहित पराते, कृष्णा भाकरे, आशू वानखेडे, शिवा माळी, आकाश शिंदे आणि अमोल उन्हाळे.
हत्येनंतर आरोपींनी पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला. ब्रह्मा भाकरे याच्या शेतातील टीनच्या शेडमध्ये अक्षयचा मृतदेह जाळण्यात आला. त्यानंतर त्या टीनच्या शेडला रंग देऊन सदर अक्षय नागरकरला जाळण्यात आल्यानंतर त्याच्या राखेसह पुरावा नष्ट केला, अशी माहिती SDPO Sudarshan Patil यांनी पत्रकार परिषदेत दिली. त्यावरून पोलिसांनी आरोपींना खामगाव, बुलढाणा, अमरावती इथून ताब्यात घेतलं. यात चंद्रकांत महादेव बोरकर, अशोक उर्फ ब्रह्मा पांडुरंग भाकरे, कृष्णा वासुदेव भाकरे आणि आशू उर्फ आशिष शिवकुमार वानखेडे यांना अटक करण्यात आली आहे. उर्वरित 4 आरोपी फरार असून त्यांचा शोध सुरू आहे. फिर्यादी शीला विनायक नागलकर यांनी 23 ऑक्टोबरला डाबकी रोड पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती. त्यामध्ये त्यांचा मुलगा अक्षय विनायक नागलकर वय 26, राहणार मारुतीनगर, बाळापूर रोड, हा 22 ऑक्टोबरला संध्याकाळी 5 वाजता 15 मिनिटात येतो असं सांगून घराबाहेर पडला आणि त्यानंतर परत आलाच नाही. पोलिसांनी बेपत्ता असल्याची नोंद केली, पण 3 दिवस उलटूनही अक्षयविषयी काहीच माहिती न मिळाल्यामुळे नातेवाईकांनी पोलिसांविषयी रोष व्यक्त केला होता.
ह्या पोराले यांना जेवायला नेलं आशू वानखडेनं, तिथून तो कमशुदा झालेला आहे दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी. मग आम्ही फोन लावून राहिलो, त्याचा फोन लागून नाही राहिला. मग आम्ही चिंतेत पडलो, इथं रिपोर्ट द्यायला आलो. यांना रिपोर्ट घेतला, काल साहेबांना हाकलून नेलं. मग आता सकाळून हे हाकलून नेऊन राहिला मला बाप असल्यावर. काय आहे, काय आहे यांचं, काही गुंडा तर नाही आम्ही.
वडील आहे तुम्ही?
वडील. आणखीन एवढीच इच्छा आहे की यांना माझ्या तात्काळ आजचा तिसरा चौथा दिवस निघाला, मला तात्काळ माहिती द्यावे. माया पोरगं मृत्यू घोषित असो किंवा जिंदा असो, यांना कशाही या परिस्थितीत मला यांना हार्दिक शुभेच्छा यांले दिवाळीच्या, यांना मला आणून द्यावं बस. बाकी विनंती करा.
प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांनी तपासणीसाठी तातडीनं विशेष पथक गठीत केलं. अक्षय नागलकर याची हत्या केली आणि त्यानंतर त्याला जाळून टाकण्यात आलं. पण जाळलेल्या राखेचा आरोपींनी काय केलं याचा उलगडा उर्वरित फरार आरोपींना अटक केल्यानंतरच होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. आणि त्यामुळं आता पोलीस तपासात नेमकं काय समोर येत आहे, आरोपींना नेमकी अटक कधी होते हे पाहणं महत्त्वाचं आहे. अकोल्याहून प्रज्ञानंद थोरातसह ब्युरो रिपोर्ट, lokmat.com.